Mumma Babu's Recipe मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण आचारी स्टाईलने गोडाचा शिरा बनवणार आहोत. अगदी मऊ लुसलुशीत असा शिरा आपण बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपण इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. तर हा आपण इथे बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही जाडसर रवा घेतला तरी देखील चालेल. सर्वप्रथम आपल्याला कढई गरम करून घ्यायची. कढई गरम झाली की त्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये रवा घालायचा आहे आणि छान रवा परतून घ्यायचा आहे. रवा छान भाजून घ्यायचा आहे म्हणजे तो अगदी मोकळा सुटसुटीत होतो. इथे आपले ड्रायफ्रूट्स भाजायचे राहिले, त्यामुळे आपण इथे रवा साईडला केला आहे, तूप ॲड केलं आहे आणि आता यामध्ये आपण आपले ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. तर इथे आपण काजू, बदाम, मनुके घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. आता हे देखील आपण छान भाजून घेऊयात. तुम्ही हे सर्वप्रथम ड्रायफ्रूट्स भाजून घ्या, त्यानंतर रवा त्याच तुपामध्ये भाजून घ्या. तर इथे ड्रायफ्रूट्स छान भाजलेले आहेत. आता पुन्हा रवा आणि ड्रायफ्रूट छान भाजून घेऊयात. अगदी रव्याचा वास येईपर्यंत आणि रवा छान भाजेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. ही सर्व प्रोसेस आपल्याला लो फ्लेमवरतीच करायची आहे, गॅस हाय नाही करायचा आहे. तर इथे आपण दुधाचा वापर करणार आहोत. तर इथे आपण एक वाटी दूध घेतलेला आहे. तर रवा छान भाजला की त्यामध्ये आपल्याला दूध ॲड करायचं आहे आणि दूध आटेपर्यंत आपल्याला ते छान शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही दुधाऐवजी पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. थोडंसं दूध आटत आलं की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार साखर ॲड करायची आहे. तर इथे आपण अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. आता दूध थोडंसं आटत आलेलं आहे, आपल्याला त्यामध्ये साखर ॲड करायची आहे. तर इथे आपण साखरसुद्धा ॲड केलेली आहे आणि आता आपल्याला हे छान शिजू द्यायचं आहे. साखर यामध्ये छान विरघळेल. आता हे शिजण्यासाठी आपल्याला झाकून ठेवावं लागेल. आपण त्याआधी यामध्ये काही फळं ॲड करून घेऊया. तर इथे आपण बनाना घेतलेला आहे, केळी घेतलेली आहे, ती आपण त्याचे बारीक काप करून घेऊयात आणि ते देखील शिऱ्यामध्ये आपण घालणार आहोत. तुम्ही हे अवश्य घाला, कारण यामुळे छान अशी टेस्ट येते शिऱ्याला. खूप शिरा टेस्टी लागतो. तुम्ही वेगवेगळ्या फळांचा सुद्धा वापर करू शकता केळाऐवजी. तर आता आपण हे शिजण्यासाठी झाकून ठेवूया. जवळजवळ 4 ते 5 मिनिट आपल्याला हे झाकून ठेवायचं आणि 5 मिनिटानंतर तुम्ही हे बघू शकता किती छान आपला शिरा तयार झालेला आहे. अगदी मऊ लुसलुशीत आहे. तुम्ही या पद्धतीने शिरा नक्कीच ट्राय करून बघा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Mumma Babu's Recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण भेटूया पुढच्या रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोवर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.